नमस्कार मंडळी, दीप्स होम किचनमध्ये तुम्हाला सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, हिवाळ्यामध्ये आपण हिरव्या भाज्या खूप खातो, तर त्याच निमित्ताने मी आज तुमच्याबरोबर शेअर करत आहे मेथी आणि बटाट्याची भाजी. तुम्हाला तर माहितीच आहे आपल्या हेल्थसाठी मेथी ही किती पौष्टिक आहे, म्हणून मी तुमच्याबरोबर मेथी आणि बटाट्याची भाजी ही रेसिपी शेअर करत आहे आणि अजिबात चवीला कडू लागणार नाही अशा पद्धतीने आपण ही भाजी बनवणार आहोत. तर त्यासाठी मी एक जुडी मेथी घेतलेली आहे, अगदी स्वच्छ धुवून घेतलेला आहे पहिला आणि मग थोडीशी मी कट करून घेतलेली आहे. त्याचबरोबर आपल्याला लागणार आहे एक मोठ्या साईजचा बटाटा, मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, लसणाच्या पाकळ्या टेचून घेतलेल्या आहे, मिरच्या घेतलेल्या आहेत कट करून आणि त्याचबरोबर आपल्याला काही मसाले लागणार आहेत थोडेसे, लाल तिखट, धणा पावडर आणि हळद पावडर आणि चवीनुसार मीठ. आता चला सुरुवात करूया आपण. आता त्यासाठी इथे मी गॅसवरती पॅन ठेवलेला आहे तापत आणि 3 टेबलस्पून ऑइल टाकूया आणि ऑइल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये जिरं टाकूया, कढीपत्ता टाकूया आणि कांदा जो बारीक चिरून घेतलेला तो टाकूया आणि लसूण जे टेचून घेतलेला ते सगळं व्यवस्थित परतून घेऊया. आता इथे थोडासा कांदा शिजला की याच्यामध्ये आपण मिरची टाकूया. मिरची व्यवस्थित परतून झाल्यानंतर आपण जे मसाले घेतलेले ते मसाले आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे ते टाकूया. व्यवस्थित चम्मचने हे कांद्या तेलामध्ये परतून घेणार आहोत आणि मग याच्यामध्ये बटाटा जो कापून घेतलेला आहे ते टाकूया. बटाटा आपल्याला वाफेवरती शिजवायचा आहे, तुम्ही आधी शिजून घेतला तरी चालेल, पण वाफेवरती बटाटा शिजला जातो. तर व्यवस्थित याच्यामध्ये मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊया आणि कांद्या तेलातच आपल्याला हे बटाटा वाफेवरती शिजवायचे आहे. 2 ते 3 मिनिटांसाठी तरी आपल्याला झाकण लावून हे शिजवायचं आहे बटाटा. तुम्हाला मी थोडंसं एक बटाटा असं चिरून दाखवते चम्मचने, तुम्ही पाहू शकता आपला बटाटा हे शिजलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण मेथीची भाजी टाकूया. मेथीची भाजी आपल्याला एकदमच सगळी टाकायची नाही, थोडी थोडी करून टाकायची आहे, कारण ते चम्मचने फिरवताना आपली मेथीची भाजी बाहेरून पडली जाते आणि व्यवस्थित ती मिक्स होत नाही त्या मसाल्यामध्ये किंवा तेलामध्ये, कांद्या तेलामध्ये. तर पहिला थोडी थोडी टाकली का ते कांद्या तेलात पण मसाल्यामध्ये पण व्यवस्थित मिक्स होऊन जाते आणि मग आपल्याला चम्मचने फिरवताना पण जड वाटत नाही. तर अशा प्रकारे आपल्याला बाकीची मेथी पण नंतर टाकायची आहे आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून फिरून घ्यायचं आहे चम्मचने. आणि आता ही मेथी व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपल्याला 4 ते 5 मिनटासाठी तरी झाकण लावून वाफेवरती शिजवून घ्यायचं आहे. आता 4-5 मिनटानंतर आपल्याला आपली ही मेथीची भाजी पण व्यवस्थितपणे शिजलेली आहे. बटाटा तर आपला ऑलरेडी शिजलेलाच होता. आता याच्यात जो पाणी आहे तो पूर्ण सुकून द्यायचा आहे आपल्याला आणि पाणी पूर्ण सुकल्यानंतर मग ह्याच्यामध्ये आपण जे ओला नारळ असतो ना, ते आपण किसून ठेवतो ना, तो ओला नारळ, फ्रेश ओला नारळ ह्याच्यामध्ये आपण टाकूया. फक्त 2 टेबलस्पून असा मी ओला नारळ घेतलेला आहे किंवा तुम्ही याच्या व्यतिरिक्त शेंगदाण्याचं कूट पण वापरू शकता, खूप भारी चव येते दोघांपैकी एक टाकलं तरी. आता ही भाजी आपली सर्व करण्यासाठी रेडी झालेली आहे. खूपच टेस्टी आणि हेल्दी भाजी, अजिबात कडू लागणार नाही आणि तुम्ही नक्की ट्राय कराल आणि आवडीने खाल. चपातीबरोबर तर खूपच भारी लागते, तर नक्की ट्राय करा. आणि रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि दीप्स होम किचनला सबस्क्राईब करा. तोपर्यंत नमस्कार.